Kolhapur hostel ragging, विद्यार्थ्यांवर क्रूर मारहाण, मनसे संतप्त. कोल्हापूरच्या हातकणंगले तालुक्यातील एका हॉस्टेलमध्ये विद्यार्थ्यांनी इतर विद्यार्थ्यांवर मारहाण करत असल्याचा आणि त्या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असल्यामुळे या गंभीर प्रकारावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने तीव्र संताप व्यक्त करत गंभीर कारवाईची मागणी केली आहे. कोल्हापुरातील हातकणंगले तालुक्यातील एका हॉस्टेलमधून धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. काही वरिष्ठ विद्यार्थी क्रिकेट बॅट, पट्टा आणि रॉडने कनिष्ठ विद्यार्थ्यांना मारहाण करत असल्याचं दृश्य यात दिसतंय. या व्हिडिओमध्ये काही वरिष्ठ विद्यार्थी कनिष्ठ विद्यार्थ्यांना बेदम मारहाण करत असल्याचे दिसत आहे. हातात क्रिकेट बॅट, पट्टा आणि लोखंडी रॉड घेऊन ते निर्दयपणे मारहाण करताना दिसतात. ragging च्या या घटनेने पालक आणि विद्यार्थी वर्गामध्ये प्रचंड संताप व्यक्त होतोय. या घटनेवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून तीव्र भूमिका घेण्यात आली आहे. अनधिकृत शिक्षण संस्था आणि अशा हॉस्टेलवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे. मनसे विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष abhijit raut यांनी सांगितलंय की गेल्या 2 महिन्यांपासून शिक्षण विभागाला या संस्थांची यादी देऊनही कारवाई झालेली नाही.
Kolhapur शहरा जिल्ह्यामध्ये अनधिकृत शाळा कुठल्या आणि अधिकृत शाळा याची कुठलीही नोंद नाही. निवासी शाळा कोणी उठतं काय उठतं निवासी शाळा चालू करतं, कुणाचाही याला मागमूस नाही. कोण काय करतं कारभार, या कुठल्याही कारभारावरती शासनाचा कुठलाही हे नाही, पायपोच नाही. कोणी उठतं काही करतं. आज जर तुम्ही घटना बघितली तर जे शामराव पाटील वसतिगृहात आहे त्या विद्यार्थ्यांना मारहाण झाली, त्या वसतिगृहाची मारहाण झाली, तिथले रेक्टर काय करत होते? एवढी मोठ्या प्रमाणात व्हिडिओ व्हायरल होतो, त्या विद्यार्थ्यांना अमानुषपणे जी मारहाण होती त्याच्याबद्दल काय प्रशासन काय करणार आहे? आज त्या विद्यार्थ्यांना ज्या विद्यार्थ्यांनी मारहाण केली, जे विद्यार्थी त्या व्हिडिओमध्ये दिसतात मारहाण करताना, त्यांच्यावर ragging चा गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई झाली पाहिजे. या Kolhapur जिल्ह्यातले जेवढे वसतिगृह आहेत यांची एक चौकशी समिती नेमून यांच्यावर एक सर्व वसतिगृहांची चौकशी केली पाहिजे. जे अनधिकृत वसतिगृह आहेत ती बंद केली पाहिजे. Kolhapur शहरात, Kolhapur जिल्ह्यात आता बाहेरून शिक्षण घेणाऱ्यांची विद्यार्थी संख्या खूप वाढत आहे. जर आत्ताच असं कारभार होत असेल, विद्यापीठ आपल्या या असं बघितलं तर हे शिक्षण क्षेत्र आहे का बिहार आहे? कोल्हापूरच्या ह्या शिक्षण क्षेत्रात बिहार होऊ नये यासाठी शिक्षण क्षेत्रातील जे अधिकारी आहेत त्या सर्वांनी कठोर पावले उचलावी. आज देखील आम्ही Kolhapur शहरात सेल्फ फायनान्स असेल, फायनान्स असेल, या विरुद्ध आवाज उठवत आहे. तो गेले 2 महिने या विरोधात आमचं आंदोलन सुरू आहे. निवासी शाळांची तपासणी करावी यासाठी आम्ही सातत्याने बोलतोय, परंतु याच्यावर कुठल्याही शासकीय स्तरावर कुठलीही कारवाई होत नाही. जर असाच कारभार राहिला तर या येत्या दिवसात महाराष्ट्र नवनिर्माण सेना या अधिकाऱ्यांना धडा शिकवेल. शाळा राहिल्या बाजूला या अधिकाऱ्यांना धडा शिकवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.